नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. या दिवशी तिळापासून बनवलेले पदार्थ खाणं, पतंग उडवणं, तिळगुळ वाटणं आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हटलं जातं. परंतु मकर संक्रांतीला दिला जाणारा हा तिळगुळ नेमका बनतो तरी कसा, जाणून घेऊया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्टमधून. एकमेकांना तिळगुळ देण्याची प्रथा सगळेच जण पाळतात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हटलं जातं. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्यानं या थंडीच्या दिवसात आपल्या शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करत असतात आणि त्यामुळेच मकर संक्रांतीला तिळगुळ घेण्याची परंपरा सुरू झाली आहे. पुण्यातील महाराष्ट्र गुडदानी स्वीट्स गेल्या 3 पिढ्यापासून अविरतपणे तिळगुळ बनवत आहेत. तिळगुळ बनवण्यासोबतच विविध प्रकारच्या वड्या, दागिने, तिळाचे लाडू ते बनवत असतात.
नमस्कार, मी महेश प्रभाकर ढेंबे, महाराष्ट्र गुडदानी अँड स्वीटचे मालक. आमच्याकडं हलव्याचे प्रकार तयार होतात. तिळगुळाचा हलवा म्हणजे पांढरा शुभ्र तिळाने तयार केलेला हलवा, तिळवडी, नरमवडी, कडकवडी, कडक लाडू व नवीन सध्या चालू केलेल्या आहेत फ्लेवरच्या वड्या. त्याच्यामध्ये मँगो फ्लेवर आहे, पिस्ता फ्लेवर आहे, चॉकलेट फ्लेवर आहे, केशर फ्लेवर आहे. अशा वड्या तयार करतो आम्ही सगळ्या. 3 ते 4 टन तिळगुळ बनवला जातो साधारणपणे. ही आमची आता सध्या तिसरी पिढी चालू आहे. आमचे आजोबा करायचे, नंतर आमचे प्रभाकर शंकरराव ढेंबे वडील करायचे, आता मी या वारसा चालू आहे. हा थोडाफार बसतो, कारण सध्या खूपच सगळं महाग झालेलं आहे. तीळ महाग झालेला आहे, शेंगदाणा महाग झालेला आहे, गुळ महाग झालेला आहे, विलायची महाग झालेली आहे. त्यामुळं ग्राहकांची थोडीशी नाराजगी आहे, पण आता काय करणार, लोकांना सण तर करायचा आहे. संक्रांती हा मोठा सण असतो आपला, नाही का, महाराष्ट्र धर्मामधला. 3 ते 4 हजार किलो तिळगुळ विकला जातो.
इथे आपल्याकडे 5 ते 6 महिला असतात आणि सगळ्या प्रकारचे दागिने आपल्याकडे मिळतात. म्हणजे ladies set, gents set, Radha set, Krishna set मिळतो. सगळ्या व्हरायटी आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.